सर्वांना एक कळकळीची विनंती, तुम्हाला जर मिरची पिकाची लागवड करायची आहे कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, फक्त तुमचे 10 मिनिटं द्या. या व्हिडिओमध्ये आपण एप्रिल-मे महिन्यामध्ये मिरची पिकाची लागवड कशा पद्धतीने करायला पाहिजे ती जाणून घेणार आहोत. म्हणजे कशी, लक्षात घ्या, मिरची लागवड करायच्या आधी आंतरमशागत, मिरची लागवड झाल्यानंतर पुढील नियोजन. तर आता आपण माहितीला सुरुवात करूया. तुम्हाला ज्या वेळेस मिरची पिकाची लागवड करायची आहे तर सर्वात पहिला मुद्दा येतो शेतकऱ्यांच्या डोक्यात की आम्ही मिरची लागवड केल्यानंतर मिरची पिकाला येतो डेंजर वाकड्या बोकड्या रोग, आणि आपल्याला तर लागवड करायची आहे एप्रिल-मे महिन्यामध्ये. मग हे नियोजन करतेवेळी आपल्याला आधी मिरची लागवडच्या आधीचं आंतरमशागतीचं नियोजन करायचे. कसं कराल, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपला जो काही प्लॉट आहे, वावर आहे, तर हे नांगरून घ्यायचे. नांगरून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला कुजलेल्या शेणखताच्या 2 ट्रॉल्या प्लस यामध्ये 1 ट्रॉली कोंबड खत अंड्यावरच्या कोंबड्यांचं मिळालं तर अतिशय उत्तम होणार आहे. हे खत व्यवस्थापन यामध्ये करायचे. त्याच्यानंतर दाट स्वरूपात आपल्याला आपल्या ह्या प्लॉटमधील रोटर मारून घेणं गरजेचं आहे. हे झालं. त्याच्यानंतर आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा येतो, मिरची पिकाची लागवड करतेवेळी आम्ही जी काही जैविक आहे सेंद्रिय खत व्यवस्थापन केले, पण मिरची लागवड आम्हाला करतेवेळी रासायनिक खतं देखील टाकणं गरजेचं आहे. मग कसं करायचं आहे, ज्या वेळेस आपण जो रोटर मारणार आहोत तो रोटर मारून झाल्यानंतर आपल्याला बेड तयार करायचे आहेत. बेड तयार करतेवेळी लक्षात घ्या, 2 पद्धतीमध्ये करू शकतो आपण. पहिली पद्धत म्हणजे बेड तयार करतेवेळी आपण खाचातमध्ये तयार करू शकतो आणि दुसरी पद्धत म्हणजे डायरेक्ट खत पेरणीसह आपण बेड तयार करणार आहोत. आता यामध्ये आपल्याला खत व्यवस्थापन करायचं आहे. खत व्यवस्थापन करतेवेळी आपल्याला NPK ह्या घटकांची मात्रा देणं गरजेचं आहे, ही खतं देणं गरजेचं आहे. कोरोमंडलचं जे 14-35-14 हे खत घ्यायचे, ग्रोमरचं ही एक बॅग घ्यायची किंवा 2 बॅग घ्या. त्याच्यानंतर यामध्येच सल्फामॅक्स हे घेणं गरजेचं आहे आपल्याला, जवळपास 5 ते 10 किलो. तर यामध्ये निंबोळी पेंटचा अवश्य वापर करायचा आहे आपल्याला. निंबोळीच्या जवळपास एकरी आपल्याला 2 ते 3 बॅग घ्यायच्यात. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला मायक्रोन्यूट्रंट हे 30 किलो याप्रमाणे घेणं गरजेचं आहे. तर होमणीचा प्रादुर्भाव होतो, लक्षात घ्या, तर याच्यासाठी आपल्याला थायमिट आहे तर याचा वापर करायचा आहे. आणि यापैकी कोणतंही खत जे राहिलं असेल तर तुमच्या जवळील कृषी सेवा दुकानामध्ये जाऊन तुम्ही घेऊ शकता. जसं 10-26ची गोण ॲड करायची, 12-32ची करायची किंवा 20-20-0-13ची करायची. आणि विशेष म्हणजे ICLचं पॉलिसल्फेट घ्यायला यामध्ये अजिबात विसरायचं नाही आणि पोटॅश देखील घ्यायला अजिबात विसरायचं नाही.
हा झाला खत व्यवस्थापनाचा डोस, हा यामध्ये भरायचा आहे. बेड सपाट करायचे. आता राहिला पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मिरची लागवड करायची एप्रिल-मे महिन्यामध्ये, तर लागवड करतेवेळी उन्हाची हीट जास्त प्रमाणे असते, त्यासाठी आपल्याला नियोजन करतेवेळी मल्चिंग पेपर आणि ड्रीप याचा वापर करायचा आहे. आता लक्षात घ्या, ड्रीप घेतेवेळी आपल्याला एकतर 16 mm किंवा 20 mmचा ड्रीप घ्यायचा आहे. तर मल्चिंग पेपर घेतेवेळी आपल्याला होल सहित मल्चिंग येतो, विदाऊट होल मल्चिंग येतो. तर मल्चिंग कोणताही घ्या, पण 20 मायक्रॉन ते 25 मायक्रॉनचा आपल्याला मल्चिंग पेपर घेणं तितकंच महत्त्वाचं ठरत असतं. आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, मिरची लागवड जी ही झाली आंतरमशागत म्हणजे मल्चिंग पेपर आणि ड्रीपपर्यंत खतांपर्यंत. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा, उन्हाळ्यामध्ये आपण मिरची लागवड करणार आहोत एप्रिल-मे महिन्यामध्ये, तर पुढे जाऊन पावसाळा येतो, या दोन्ही वातावरणामध्ये आपली मिरची सक्सेस झाली पाहिजे, रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळालं पाहिजे, यासाठी निवडायच्यात आपल्याला व्हरायट्या. आता व्हरायट्या निवडते वेळी तीन प्रकारमध्ये व्हरायट्या येतात. मिरचीचे तीन प्रकार असतात, लक्षात घ्या. पहिला प्रकार म्हणजे जी लांब मिरची येते, हिरवी किंवा पोपटी कलरची मिरची. दुसरी मिरची येते G4 सेगमेंटमधले आणि तिसरी येते ढोबळी कॅप्सिकम. तर आता मिरचीच्या व्हरायट्या तुम्हाला सांगायच्या झाल्या, ज्वेलरी असेल, अंकुर 930 असेल, त्याचबरोबर बलराम असेल, AK-47 असेल, प्राईड 151 असेल, 2121 असेल, 21 असेल, महिकोची वैष्णवी असेल, यांसारख्या विविध ज्या मिरचीच्या व्हरायट्या असतील ह्या आपल्याला घेणं गरजेचं आहे, रोपं घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, मिरचीच्या व्हरायट्यांची रोपांची निवड करतेवेळी भरपूर शेतकरी म्हणतात आम्हाला तळायची मिरची लावायची. मग ही मिरची लागवड करतेवेळी आपल्याला बलराम असेल, नवल असेल यांसारख्या देखील आपण व्हरायट्यांची निवड करू शकतो. कमी बाजारभावामध्ये देखील यांचं भरघोस उत्पादन आपण काढू शकतो. आता यापैकी कोणतीही रोपं मी तुम्हाला सांगितली ह्या तुम्ही घेऊ शकता किंवा तुमच्या जवळील नर्सरीमध्ये, तुमच्या एरियामध्ये, भागामध्ये ज्या मार्केटमध्ये मिरच्यांना मागणी आहे या मिरच्यांच्या रोपांची व्हरायटींची आपण निवड करू शकतो. आता ह्या झाल्या व्हरायट्या. आता मिरचीची रोपं ज्यावेळेस तुम्ही नर्सरीमधनं आणाल त्यावेळेस एक महत्त्वाची काळजी घ्यायची की रोपं ही ट्रेमध्ये आणली असता आपल्याला सकाळच्या टायमाला उन्हात ठेवायची, नंतर ना सावलीमध्ये ठेवायची. पण याला आपल्याला एक महत्त्वाची फवारणी करायची. तुमच्याकडे जे घरात उरलेलं असेल साध्यातलं साधं एखादं बुरशीनाशक, एखादं कीटकनाशक, टॉनिक हे घ्यायचं आहे. जर तुम्ही फवारणी करत असाल तर तुम्हाला मिरची पिकावर पुढील जे येणारे रोग आहे तर हे 40% कमी होणार. कारण तुमच्या रोपांना जेवढी तुम्ही फवारणी करशाल, साधी एकदम नॉर्मल फवारणी, तर निश्चित स्वरूपात तुमचं रोप सुरुवातीला डेव्हलप होईल, पुढे जाऊन जास्त प्रमाणे उत्पादन येतील. आता मिरचीची लागवड करते वेळी आपल्याला सिंगल पद्धतीमध्ये किंवा झिगझॅग पद्धतीमध्ये करायची आहे. आता लागवड करते वेळी 1.25 फूट, 1.5 फूट किंवा 2 फूट या प्रकारात करणं गरजेचं आहे. आता मिरचीची लागवड झाली, लागवड झाल्यानंतर महत्त्वाच्या 3 आळवण्या, या 3 आळवण्या कोणत्या करायच्यात? मिरचीची लागवड केल्यानंतर सुरुवातीच्या अवस्थेत आपल्याला तिसऱ्या दिवशी बरोबर जी लागवड जी आपल्याला आळवणी ड्रिंचिंग करायची तर ती म्हणजे ह्युमिक ॲसिड आणि 22 टीन. ह्युमिकचं प्रमाण 500 ग्रॅम प्रति एकरसाठी, तर आपल्याला 22 टीन 500 ग्रॅम याप्रमाणे घ्यायचे 200 लिटर पाण्यात. ही झाली पहिली आळवणी ड्रिंचिंग. आता मिरचीला दुसरी ड्रिंचिंग आळवणी करतेवेळी 1448 कॉम्पोचं खत आहे प्रति एकरासाठी 2 किलो, तर यामध्ये आपल्याला जीव ॲग्रोचं सिॲप्टॉन 1 लिटर प्रति एकरासाठी 200 लिटर पाण्यामध्ये घ्यायचे. ही आपल्याला आळवणी ड्रिंचिंग करायची आहे. तिसरी महत्त्वाची आळवणी ड्रिंचिंग का करायची आहे, कोणती करायची आहे, बरोबर 9व्या दिवशी. आता यामध्ये आपल्याला व्हॅल्यूम फ्लेक्स यावर तुम्हाला हे अवेलेबल होत नसेल तर बेस्ट ॲग्रो लाईफ कंपनीचं जे वार्डन आहे तर हे घेऊ शकतो. दोघांपैकी कोणतंही एक घ्या. तर यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, जे सिबॉन आहे किंवा एनकार्ब आहे, यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन आहे, हे आपल्याला घ्यायचे, याची आळवणी ड्रिंचिंग करायची आहे. ह्या महत्त्वाच्या 3 आळवण्या आपल्याला करणंच गरजेचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, इथपर्यंत आपण हे मिरची पिकाचं एप्रिल मे महिन्यामध्ये कशा पद्धतीने नियोजन करता येईल हे मी तुम्हाला सांगितले. त्याचं कारण आपल्या चॅनलवर भरपूर शेतकऱ्यांनी मिरची पिकाच्या मला कमेंट्स केल्या होत्या, त्यांना हे 10 दिवसापर्यंतचं मी नियोजन अतिशय महत्त्वाचं सांगितलेलं आहे. ही जर आपली माहिती आवडली असेल, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. येणाऱ्या 2 दिवसामध्ये आपण मिरची पिकाची लागवड केल्यानंतर 10 ते 20 दिवसापर्यंतचं नियोजन कशा पद्धतीने करायचे, मग त्यामध्ये एक आळवणी, एक ड्रिंचिंग, एक फवारणी ही माहिती तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.